वृंदाच्या मुलाला तिची नणंद सरोजकडे दिल्याने वृंदाची तब्येत दिवसेंदिवस ढासळत चालली होती. वृंदाचे मुलीकडे पण लक्ष नव्हते. ती हसणे विसरली होती. नेहमी तनुमनूसोबत हसत खेळत राहणारी वृंदा एकदम चूप झाली होती. जोगेश्वरीने बघितले की वृंदाचे मन कशातच लागत नसल्याने ती एकटीच अंधारात बसली होती. तिने घरातले लाईट पण लावले नव्हते. आज मात्र जोगेश्वरींना वृंदाची दया आली. त्या तनुमनूजवळ गेल्या. बेटा, दोघी पण अंधारात बसल्या आहेत, लाईट का नाही लावला? तनुमनूने उदास चेहऱ्याने जोगेश्वरीकडे बघितले. आजी, आम्हाला भूक लागली आहे. वृंदा आईने काही बनवले नाही. जोगेश्वरीला त्या दोघींची पण दया आली. मी आता देते काहीतरी तुम्हाला खायला. जोगेश्वरी वृंदाजवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला विचारत म्हणाल्या, अगं वृंदा, बघ संध्याकाळ झाली, तू अजून दिवे पण नाही लावले, घरातले लाईट नाही जाळले. आज पंचमी आहे, दिवे तरी लावायचे ना. वृंदा एकदम खडबडून जागी झाल्यासारखी झाली. तिने जोगेश्वरीकडे बघितले. हो हो, आता लावते मी. मी लावते, तू मुलींना खायला दे आधी. रडून रडून तिच्या डोळ्यातले आसू सुकल्यासारखे झाले हे जोगेश्वरींना दिसले. त्यांना पण तिची एक क्षण दया आली आणि मनात स्वतःलाच त्या दोष देऊ लागल्या की मी उगाचच वृंदाचा राग काढण्यासाठी तिच्या मुलाला तिच्यापासून दूर केले. पण आता माझ्याही हातात काहीच नाही. सरोजकडून त्या बाळाला आणणे म्हणजे त्याची तब्येत बिघडवणे आहे. तो वृंदाच्या जवळ राहायला पाहत नाही. अजून किती दिवस त्याला घरी आणायची वाट बघावी लागेल माहीत नाही. जोगेश्वरीने घरातले सर्व लाईट लावले आणि देवाजवळ जाऊन दिवेवात केली. त्यानंतर त्या दादासाहेबांकडे गेल्या. ते सुद्धा चिंता करत बसलेले होते. त्या त्यांना म्हणाल्या, किती वेळपासून बघत आहे मी, तुम्ही एकटेच इथे विचार करत बसले आहात. असे विचार केल्याने काय होणार आहे? उठा आणि थोडे फिरून या, म्हणजे बरे वाटेल तुम्हाला. जोगेश्वरीने असे म्हणताच ते तडक खुर्चीतून उठले आणि खूप जोरात जोगेश्वरीवर ओरडले, आता मला तेव्हाच ठीक वाटेल जेव्हा माझा नातू या घरात येईल आणि त्या वृंदाला बरे वाटेल. बघ तिच्याकडे बघ थोडी आवर्जून, काय अवस्था झाली आहे तिची. तिच्या मुलापासून तिला दूर केले, घरात असून नसल्यासारखी झाली आहे वृंदा. या घरासाठी काय होती वृंदा तुला माहिती आहे? ती या घरात असल्याने आपले घर घर झाले. या घराचे स्वर्ग केले वृंदाने आणि आज तिच्या चेहऱ्यावर हसू नाही आहे. या सगळ्याला तू आणि राजेश्वर दोघेच जबाबदार आहात. दादासाहेबांचा आवाज ऐकून त्या दचकल्या आणि वृंदा त्यांच्याकडे धावत आली. काय झाले दादा?
जोगेश्वरीसुद्धा दादासाहेबांच्या रागाने घाबरल्या होत्या. त्या म्हणाल्या, हो, मी चुकले, पण मी एकदा चुकले. मी बाळाला परत वापस आणले होते. पण मला नव्हते माहीत समोर की असे काही होणार आहे. काही दिवसातच त्या बाळाला सरोजची एवढी ओढ लागेल आणि तो वृंदाला ओळखणारच नाही. आज वृंदाने पहिल्यांदा दादासाहेबांना जोगेश्वरीवर असे ओरडताना बघितले. तिलाही भीती वाटली. आजपर्यंत दादासाहेबांनी कधीच जोगेश्वरीवर आवाज उठवला नव्हता. या घरामध्ये आल्यापासून वृंदाने फक्त जोगेश्वरीचा कारभार बघितला होता. दादासाहेबांना कधीही त्यांच्या कारभारात लुडबुड केली नाही. ते आणि त्यांचे काम एवढेच ते घरात राह करायचे. पण जोगेश्वरीची आता खूप हिंमत वाढली आणि त्यांनी असा निर्णय घेतल्यावर दादासाहेब खूप खवळले होते. वृंदाची सासू जोगेश्वरी घाबरलेली बघून वृंदाने दादासाहेबांना समजवण्याचा प्रयत्न केला. दादा, तुम्ही रागवू नका, शांत बसा बरं, मी चहा घेऊन येते तुमच्यासाठी. तिच्या अशा अवस्थेतही तिला दादासाहेबांची काळजी होती. दादासाहेब तिला म्हणाले, जा वृंदा, तू आराम कर. तुला सध्या आरामाची गरज आहे आणि स्वतःची काळजी घे. आता या लोकांनी जे केले त्यासाठी काहीच उत्तर नाही आहे आपल्याकडे. पण तुझ्या दोन लहान मुलींना तुझी गरज आहे. आज ना उद्या आपला मुलगा आपल्याकडे येईलच. पण तोपर्यंत तरी तू तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. त्या बाळाची आठवण काढताच वृंदा अजून रडायला लागली आणि तिथून निघून गेली. वृंदा तिथून गेल्यावर दादासाहेब जोगेश्वरीवर अजून चिडचिड करायला लागले. तुम्ही काय इथे माझं तोंड पाहत उभे आहे? जा इथून. तुम्हाला पाहताबरोबरच माझा राग अनावर होतो. जोगेश्वरी काही न बोलता तिथून निघून गेल्या. कारण त्यांना कळून चुकले होते दादासाहेब आता खूपच संतापलेले आहे. आपल्याशी शांतपणे बोलण्याची त्यांची मनस्थिती नाही. त्यामुळे त्यांच्यापासून आता दूरच राहिलेले बरे. काही वेळात जोगे राजेश्वर घरी आला. तेव्हा त्याला घरच्या वातावरणाचा अंदाज थोडाफार आला होता. तो वृंदाकडे जाऊन म्हणाला, वृंदा, घरी काही झाले आहे का? कारण दादासाहेब मी गेलो तेव्हापासून तिथेच बसलेले आहे आणि आताही तिथेच आहे. आई तिकडे तिच्या रूममध्ये आहे. होय, दादासाहेब आईवर खूप ओरडले मगाशी. राजेश्वरला अंदाज आला होता की बाळाला सरोजकडे नेऊन दिल्याने दादासाहेब खूप रागावले आहे. याला जबाबदार तो स्वतः आणि जोगेश्वरी होती. त्यामुळे तो आईवर राग काढील राजेश्वरला कळले होते. थांब, मी आईला भेटून येतो. राजेश्वर जोगेश्वरीकडे गेला. तेव्हा तो आईला बघून म्हणाला, आई, काय झाले? दादा काही बोलले का? नुसते बोललेच नाही, पण कधी नव्हे ते इतके ओरडले ते आज माझ्यावर. मला वाटलेच नव्हते असे काही होईल म्हणून. कारण त्यांनी कधीच माझ्या व्यवहारात लक्ष दिले नाही. मी कधी नाही चुकले तरी ते मला कधीच ओरडले नाही.
आरडाओरड केले नाही. त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला आणि तुझी साथ दिली. परंतु झाले उलटेच. आपल्या बाळाला परत तिथे सरोजकडे नेऊन द्यावे लागेल हे मला वाटले नव्हते. मला वाटले काही दिवस सरोजकडे ठेवून आपण आपल्या घरी बाळाला घेऊन येऊ. पण तो इथे आल्यानंतर वृंदाला त्याने स्वीकारलेच नाही. त्यामुळे त्याला परत सरोजकडे नेऊन द्यावे लागले. यात माझी काय चूक झाली आहे? चुकी तुझी एकट्याचीच नाही, माझीसुद्धा आहे. मीच तुझे समर्थन करायला नको होते. आता मला त्या बाळापेक्षा जास्त चिंता माझ्या बायकोची वाटत आहे. वृंदाची हालत बघितली का तू काय झाली तर? तिचे कशातच लक्ष नाही. दिवसेंदिवस तिची तब्येत अजून ढासळत चालली आहे. बरे झाले तनुमनूकडे दादासाहेब लक्ष देतात, नाहीतर मला ड्यू माझी ड्युटी सोडून घरी बसावे लागले असते. राजेश्वर काकुळतेने म्हणाला. हो, मी बघितले. वृंदा आज अंधारातच किती वेळ तरी बसली होती. मी जाऊन तिला हाक दिली आणि त्यानंतर तुझ्या दादांकडे गेली तर ते माझ्यावर जोरात ओरडले. म्हणाले की या सर्वाची जबाबदार तूच आहे. तूच राजेश्वरच्या मुलाला सरोजकडे नेऊन दिले होते. त्यांना स्व सर्वात जास्त चिंता त्यांच्या सुनेची म्हणजे वृंदाची आहे. ते वृंदावर खूप प्रेम करतात, तुला माहिती आहे ना? राजेश्वर म्हणाला, हो आई, माहिती आहे. याला कारण वृंदाचा चांगला स्वभाव आहे. तिने घरासाठी खूप काही केले. या घराला छान सांभाळले. एक सून म्हणून आपले कर्तव्य पार पाडले. तुझी लहान सून घरात कोणालाच विचारत नाही म्हणून दादा वृंदावर विश्वास ठेवतात. राजेश्वरच्या तोंडून वृंदाचे कौतुक जोगेश्वरी ऐकत होत्या. त्यांना जाणवत होते की राजेश्वरला त्यांची चूक कळली आहे आणि आता तो सर्व दोष मला देत आहे. पण आता काही उपाय उरला नव्हता. आता फक्त वाट बघायची होती केव्हा राजेश्वरचा मुलगा वृंदाला स्वीकारतो आणि तिच्याजवळ राहतो. इकडे विवेकने कॅनडाला जायची पूर्ण प्रोसिजर केली होती. आता त्याला काही दिवसातच सरोजला घेऊन निघायचे होते. सरोज, तुझ्या माहेरी सांगून दे, आपण या तारखेला निघणार आहोत आणि वृंदावहिनीच्या मुलाला घेऊन जात आहोत सांग. अजून आता जास्त वाट बघू शकत नाही मी. हो, मी सांगितले. ते सगळे आपल्याला सोडायला येणार आहेत, सरोज म्हणाली. म्हणजे ते तयार आहेत का राजेश्वरच्या मुलाला सोबत पाठवायला आपल्या? आपले अजून सहा महिने तरी इकडे येणे होणार नाही. हो, तयार आहे. सरोजने हे सुद्धा विवेकला खोटे सांगितले होते. हा भाग इथेच संपला. पुढे भेटूया समोरच्या भागात. कथा आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा चॅनलला.